बोलो.
जेवण होतं ना? बेंगन बेंगन कसं काय होतं?
एकदम भारी होतं.
भांड्यात होता का?
300 रुपये फुकट दिले का रे? या बाई झाल्या.
ओय, मी काय म्हणस हो, अनिल भाऊ समजदार आहे, अनिल भाऊले बोलाव म्हणजे अनिल भाऊ भांडा धुई टाकी.
तो लय भारी पोरगा आहे.
हुशार आहे, समजदार बी, त्या बटास बोलावा तेसले.
अनिल भाऊ, हो अनिल भाऊ. काही बोलेल नाही. माझ्या बोलू काही बोलेल नाही. सांगितलं तो बहिणी एकच एक मध्ये जीव का टाकेल. बापू, काय तू नको. मग तुझ्या मायची उभा तो त्याच्या त्याचा ठोकायला आलाय. अय भाऊ, इकडे या रे. अय. अय रे. इकडे या. तुम्ही धोत नाही?
नाही.
मी बी धोत नाही.
नाही.
तुम्ही बी धोता नाही.
मग?
जो बोलीन तो भांडे धुईन.
शाबास, याला म्हणतो पैन.
बिलकुल.
जो बोलीन तो तू काय तुला बोलायचं बोलून घे.
भांडे धुईन. एक, दोन, तीन म्हणा, मी तर घाट फिर येतो.
बोल ना. हे बाय.
एक,
एक, दोन, हे तीन.
काल दिन मन मायकडे.
आहे का मी कोण? बॉम्बेच्या भवानवाडी परिसरातील पोलीस पाटील. पाटील म्हणजे पा म्हणजे पालन पोषण करणारा, टी म्हणजे टिकवून धरणारा, ल म्हणजे लहान थोरांकडे लक्ष देणारा. आमच्या भवानवाडी परिसरातून सतत चोऱ्या होत असतात. चोर हे चोरी करून धर्मशाळेत जाऊन तिथं वाटे हिशे करीत असतात. त्यासाठी आम्ही रात्रीची गस्त ठेवली. आज जातोय स्वतः धर्मशाळेत जातोय आणि जाऊन त्या ठिकाणी चौकशी करतोय. वा, अट्टल चोर दिसताय. तीन पुरुष, एक स्त्री आणि एक मुलगा. नक्कीच हे लोक मुलाचा सहारा घेत असतील चोरीसाठी, की यांना कोणीही चोर समजणार नाही. मुलगा आहे त्या बाईचा आणि हे लोक कसे चोरी करतील? यांची चौकशी करतोय, कोण आहे आणि काय नाही. ऐ! बापरे, वेडा दिसतोय तो काय? इकडे.
गावंडळाच्या मायला कोणीकडचा. नाही खात नाही मी. बरं, मी तुला काय विचारतो, तू आलास कुठून? इकडून आला. जायचंय कुणीकडे? बोलत का नाहीस? मुक्का आहे? जास्त बोलणार आहे. मग आता बोलत का नाहीस? मेहनत मजुरी करण्यासाठी आला. या बाईने स्वयंपाक केला, दाबून जेवण केलं. भांडे धुवायचे. भांडे धुवायची अट्ट पडली म्हणून बोलत नाहीस. बस खाली. अरे नाही ना माझ्याकडं. बस. साला म्हातारा बुद्रुक दिसतोय. नाही, याची चौकशी करा हो. बापरे, याच्या आवाजात तिथं शिट्टीच तयार होऊन गेली. राम राम. हे काय असं? बर, मी तुला विचारतो, तू आलास कुठून? इकडून आला. जायचंय कुणीकडं? इकडं जायचंय. मुक्का आहे? मुक्का आहे का? नाही. चांगल्या प्रकारे बोलतो. तू ऍक्शन कशी केली दाखव बरं.
शमायला मायबाई दिसतोय हा. बापरे, धरमवीर. राम राम. तुमचं काय आहे? Leg piece. बापरे, लेग पीसवर झाली आज गोष्ट. शमायला. हे चौघाचे चौघ अलग बसले आहेत आणि हे लेकरू त्याच्या आईजवळ बसलाय. हा मुलगा नक्कीच सांगेल, नक्कीच बोलेल. हा मिस्टर, स्टँड अप. बापरे, उभं राहण्याची तयारी भारीच आहे. उभे राहा म्हटलं. बरं, मी तुम्हाला असं विचारतो, तुम्ही आलात कुठून? हा, तुम्ही. साले एवढे मोठे दांडगे, यांना काहीच कळालं नाही आणि हा येण्याची जागा पहा कशी फिक्स दाखवतोय. आलास कुठून आणि जायचंय कुठं? बरोबर आहे, प्रत्येक मनुष्य मेल्यानंतर त्याला मातीतच मिळावं लागते. बरं, मुका आहे का? बोलतो. पैसे कमवण्यासाठी आलात. बापरे, याची भांडी धुवायची ऍक्शनच नाही आली. बरं, मी तुला असं विचारतो, ही बाई तुझी कोण आहे? बापरे, एवढा छाती ठोकून जरा सांगतोय तरी नक्की याची आई असली पाहिजे. हा, म्हणजे बहीण.